या चिकनला पाणी वगैरे काहीच लावायचं नाही आहे, नुसतं वाफेवर शिजवायचं आहे.
मटण मसाला रस्सा, ओ हो,
चिकन मसाला
इतकं छान शिजले हे बघा, मस्त शिजले मटण अगदी
हे आपल्याला अर्ध्या तासासाठी असं ठेवावं लागतं, म्हणजे त्याचा जो कोळशाचा जो स्मोक येतो तो त्या पिठाला येतो.
स्मोकी. हा झाली सोलकढी तयार.
सोलकढी आपली तयार आहे. आपण हा मसाला, वाटलेला मसाला आम्ही तेलात परतून वगैरे घेऊन तो लावतो त्याला.
हा
मी मसाले भात बनवते आणि भाकऱ्या बनवते, चपात्या बनवते, जेवण बनवते, सगळं. वांग्याचं
सगळं.
भरले वांग्याचं भरीत स्पेशालिटी आहे.
भरीत, वांग्याचं भरीत.
थोडीशी हळद, आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट आणि एक चमचा तिखट मसाला.
या मंडळी, the Maratha किचनचं मटण खायला वाट कसली बघता, या लवकर.
मटण खायला.
नमस्कार मंडळी, मी आहे तुमची होस्ट आणि the crazy foodie Ranjita आणि माझ्या मागे आहे the Maratha kitchen. हे माझ्या बहिणीने सुरुवात केलेली आहे या किचनची. तर चला आज जाऊया आणि माझ्या बहिणीला भेटूया. या, वाट कसली बघता, या लवकर.
हाय, मस्त, तू कशी आहेस?
हाय ताई, कशी आहेस? मस्त, एकदम ठणठणीत.
आणि thank you माझ्याकडे आल्याबद्दल.
अगं काय मी हिच्या
नाही नाही, तिच्या बिझी शेड्यूलमधनं ती इथे आली आहे, ते माझ्यासाठी फार मोठं आहे.
तर ही आहे माझ्या काकांची मुलगी रसिका सावंत, अगोदरचं नाव, आता एक बोटे. तर ताईंनी नुकताच सुरुवात केलेली आहे the Maratha kitchen, जे आहे कुठे ताई? मनीषा नगर.
मनीषा नगरमध्ये, मनीषा विद्यालयाच्या बाजूलाच आहे अगदी. गेट नंबर एक मधून आतमध्ये यायचं आणि मनीषा विद्यालय ऋतुराज बंगल्याच्या समोर.
खूप मेहनतीने the Maratha kitchen उभारलेलं आहे. पहिलं ती घरातूनच जेवण बनवून पार्सल पाठवायचे, बरोबर ना ताई?
हो हो. कसं झालं, माझी बहीण आहे ना, ती बँकेमध्ये होती, सख्खी बहीण. तर त्यांच्या बँकेतल्या स्टाफला माझ्या हातचं चिकन फार आवडायचं, तर तिच्यापासून सुरुवात झाली. तर मी चिकन आणि वडे, भाकऱ्या, आपल्या कोकणातल्या पद्धतीतली काळ्या वाटाण्याची उसळ, असे पारंपरिक पदार्थच मी सगळे करून तिकडे पाठवायचे. आणि मग तिथून जी सुरुवात झाली, मग बऱ्याचशा बँका, एल I C, post ऑफिसचे स्टाफ, ह्या सगळ्यांचे या ऑर्डर्स मला यायला लागल्या.
आणि मग फायनली विचार केला की आता हॉटेल सुरू करायला हवं.
हो हो हो. कोकणामधलं जे कोंबडी वडे आहेत ते आपण मी तुम्हाला दाखवणार आहे. पारंपरिक पद्धतीने माझ्या आईच्या जी पद्धत आली, मी बघत आली आहे, त्या पद्धतीने मी करणार आहे. हे आपल्याला अर्ध्या तासासाठी असं ठेवावं लागतं, म्हणजे त्याचा जो कोळशाचा जो स्मोक येतो तो त्या पिठाला येतो आणि त्याची टेस्ट खूप सुंदर येते.
स्मोकी, हा अच्छा,
आणि ही माझ्या आईची पद्धत आहे.
ओ
आता हे जे तेल आहे ना, तेच तेल आपण पिठाला घेऊन छोटे गोळे करून घ्यायचे.
हा,
गोळे करून हे थापून घ्यायचे.
हे जे आपण पारंपरिक वडे बनवतो ते हेच ना, असेच ना
हो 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 हो. भोकाचे वडे.
भोकाचे वडे. बघा किती छान मस्त माझ्या गालासारखा टम फुगलाय. मी पण अशीच फुगत चालली आहे.
<laughs> मी म्हटलं काय, माझ्या आईची रेसिपी आहे.
मग फुगणारच वडे.
हो.
अच्छा, आता आपण काय कसली तयारी करणार आहोत ताई?
हां, आपण आपलं कोकणातलं म्हणजे कोंबडी वडे जे म्हणतात, तर आपण ती थाळी तयार करणार आहोत.
हा हा
तर त्याच्यासाठी चिकन, वडे, सोलकढी आणि राईस हे आपण सगळं तयारी करणार आहोत.
ओके, तयारी करणार आहोत.
हे आपण चिकन घेतलं आहे, थोडीशी हळद, आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट आणि एक चमचा तिखट मसाला आणि थोडंसं मीठ.
मग हा मालवणी मसाला का?
हो, आपला मालवणी म्हणजे कोकणात ज्या पद्धतीने गरम मसाला आणि तिखट मिरच्या, संकेश्वरी, बेडगी आणि आता रंग येण्यासाठी थोडी काश्मीरी मिरची आपण वापरायला लागलोय, त्या पद्धतीने हा मसाला तयार केलेला आहे, आम्ही स्वतःच केलेला आहे. ह्या आमच्या सुनीता ताई आहेत, गेली दोन वर्ष त्या माझ्याबरोबर काम करतायत. ह्यांच्यासारख्या अजून बऱ्याचशा महिला आहेत, तर माझ्याबरोबर त्यांना पण बरोबर घेऊन जाण्यासाठी मी उत्कर्ष महिला बचत गट ह्याची स्थापना केली आहे, तर त्याच्यामध्ये ह्या मेंबर आहेत. <laughs> या मनीषा ताई आहेत, यांना येऊन महिना झाला आहे, पण या दोघींची मला खूप चांगली साथ आहे. ही तर अगदी दोन वर्षापासून काही असू देत, अगदी सकाळी पहाटे ऑर्डर असू देत किंवा अगदी रात्रीची असू देत, कधीही कंबर कसून माझ्याबरोबर तयार असते, ताई काही करा. आणि ताईंचा पण मी एक महिन्यात चांगला अनुभव घेतला आहे. किती मोठी ऑर्डर असली तरी त्या सांगतात, ताई घाबरू नका, आम्ही आहोत, तुम्ही घ्या ऑर्डर म्हणून. तर अशा दोघी आणि अजून एक चार एक स्टाफ आहे आपला, पण ते आता अवेलेबल नाही आहे तिकडे, पण अशा सगळ्या आहेत, त्या बचत गटातल्याच सगळ्या महिला आहेत, तर त्यांना घेऊन आपण the maratha kitchen चालू केलेलं आहे. तर तुमची साथ मिळाली तर आम्हाला फार पुढे जाता येईल.
नक्की देणार ताई तुम्हाला सगळेजण साथ.
<laughs> Thank you.
मंडळी देणार ना? हो, देणार देणार.
<laughs> आता सुनीताताई आपल्या कोकणातला चिकनचा रस्सा बनवणार आहेत, तर तो आपण बघूया आधी कसा बनवतायत ते.
<laughs> तसं ओके, चला.
हां, आता आपण फोडणीला तेजपत्ता टाकलाय, हिंग टाकलाय थोडासा, अर्धी वाटी कांदा. कांदा मऊ होईपर्यंत, त्याला गोल्डन कलर येईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे तेलात. आता कांदा आपला चांगला गोल्डन ब्राऊन झालेला आहे, त्याच्यात आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट घातली एक चमचा,
हा कोणता मसाला?
हा मालवणी मसाला.
मालवणी मसाला.
एक टीस्पून हळद आणि मीठ कांद्यावर घालून घ्यायचं आहे, तिखट मीठ आणि हळद, आणि ते छान परतून घ्यायचं आहे. आता या सगळ्या मसाल्यांना चांगलं तेल सुटलंय, त्याच्यावर हे मॅरिनेट केलेलं चिकन घालायचं आहे. चिकन छान परतून घ्यायचं आहे या मसाल्यावर.
तुम्हाला कोणी शिकवलं चिकन बनवायला?
इथे शिकले मी कामावर.
इथेच शिकला तुम्ही कामावरती?
हो, ते ताईचं बघून.
अजून काय काय शिकला तुम्ही इकडे?
मी मसाले भात बनवते आणि भाकऱ्या बनवते, चपात्या बनवते, जेवण बनवते सगळं. वांग्याचं
सगळं.
भरले वांग्याचं भरीत स्पेशालिटी आहे.
भरीत, वांग्याचं भरीत.
हा, कुठच्या गावच्या तुम्ही?
जळगाव.
अच्छा, जळगावच्या.
हो.
मग असं वांग्याचं भरीत तर मस्त झणझणीत बनवत असाल.
हां,
हो, एकदम झणझणीत बनवते.
झालं का ताई? आता काय करायचं आपल्याला?
आता पाणी घालायचं आहे.
हे गरम करून ठेवलेलं का पाणी?
हो.
अगदी गरम पाणी उकळलेलं.
त्याच्यामुळे चिकनची चव बदलत नाही आणि रंग पण छान येतो त्याला मसाल्यांचा.
अच्छा.
चिकनचा रस्सा जो तयार होतोय चिकन थाळीमधला, त्याला एक उकळी आल्यानंतर आपलं एक स्पेशल वाटण बनवलेलं आहे, ते त्याला वरतून लावायचं.
अच्छा, वरतून लावायचं.
हां, वरून लावायचं. काही जण तेलात परततात, पण आमचं असं आहे की हे सगळं ह्याला कड आल्यानंतर आहे ना, आपण हा मसाला, वाटलेला मसाला आम्ही तेलात परतून वगैरे घेऊन तो लावतो त्याला, आणि मग तो लावल्यानंतर एक उकळ घ्यायची.
हां हां अच्छा,
हां, आता या चिकनला उकळी आली आहे की आपलं चिकन रेडी झालं.
ओके.
आता आपण सुकं चिकन करूया. त्याच्या जोडीला आपण मटण पण करणार आहोत. मटणची रेसिपी बघूया. मटण नुकतंच आणलेलं आहे आपण, ऑर्डर जसं येईल तसं फ्रेश सगळं घेऊन येतो, चिकन मटण. तर ते आता मटण आपण धुवून मॅरिनेट करून ठेवूया. मटण स्वच्छ धुवून घेतलं आहे, त्याच्यावर लिंबाचा रस घालायचा आहे. आणि आपण सगळे पदार्थ आहेत ना ऑर्डरप्रमाणेच करतो हां, आपण काही रेडी करून ठेवत नाही इकडे. त्यामुळे तुम्हाला जर यायचं असेल तर आम्हाला फोन करा आधी आणि प्री बुकिंग करा. आणि हे आपण आपलं सुकं चिकन होईपर्यंत हे मटण मॅरिनेट होईल त्याच्यामध्ये. आणि त्याच्याबरोबर आपण आहे ना आलं लसूण मिरची कोथिंबीर त्याची पेस्ट घालणार आहोत आणि मीठ. हे छान मुरलं की आपल्या मटणाला चव पण सुंदर येते. हे
ताई, हे तुला कोणी शिकवलं मटण बनवायला?
मी कळव्यात राहते आणि इकडे जास्त काकीने चिकन आणि वडे आईची स्पेशालिटी होती एकदम.
माझ्या काकीने. ओके,
कुठच्याही वेळेला कधी पाहुणे आले तरी ती तयारच असायची चिकन वडे करायला. आणि मटण मी इथे कळव्यात राहून शिकली आहे, कारण इथे जास्त आगरी कोळी आपली लोकं राहतात, तर त्यांच्यामध्ये राहून मी हे करायला शिकली आहे त्यांच्या पद्धतीप्रमाणे.
अच्छा, त्यांच्या पद्धतीप्रमाणे.
हां, वडे.
आपलं कोकणातलं चिकन आणि वडे हे मी लहानपणी काकींच्या हातचे खाल्लेले तर आहेत, पण आता तीच चव ताईच्या हाताला आहे का हे मला खाल्ल्यानंतरच कळणार आहे.
हो हो बरोबर.
बरोबर की नाही? आज आपकी परीक्षा है.
<laughs> अगदी आईसारखी येणार नाही, पण मी प्रयत्न करते.
मी बघते तू परीक्षा पास होते की नाही ते. <laughs> आणि आज खूप वर्षानंतर मी ती चव चाखणार आहे.
<laughs> आणि आपला चिकनचा रस्सा रेडी झालेला आहे सर्व करण्यासाठी.
हा हा हा, काय छान सुगंध सुटलेला आहे, वा.
आता आपण सुकं चिकनची रेसिपी बघूया. आणि कढई माझ्या आईची, हा, ती ह्या कढईतच चिकन करायची, ती घेऊन आली आहे मी.
अच्छा, म्हणजे आईच्या हातचं चिकन बनवण्यासाठी, ती चव येण्यासाठी तू तिची कढईच घेऊन आलीस.
हां हां, कढईच घेऊन आली आहे.
क्या बात आहे.
कांदा आपला छान मऊ शिजला आहे. ह्याच्यावर आता आपण आपले मसाले घालून घेणार आहोत. एक टीस्पून हळद. आणि एक सांगते की हे सग आपण स्वयंपाक करताना आहेत ना पूर्ण आपला बारीक गॅसवरच करायचं आहे, त्याच्यामुळे पदार्थ शिजतात चांगले आणि चव छान उतरते सगळ्या. आपण जो जिन्नस वापरतो त्याची छान चव उतरते या सगळ्यात. हा आमचा घरगुती मसाला आहे, घरी बनवलेला.
ताई मला शिकवते बरं का, मी पण घरी जाऊन हेच बनवणार आहे चिकन.
<laughs>
फक्त माझ्याकडे कढई नाही आहे काकींची, त्याचं काय करू?
काय नाही, तुझ्या हाताची चव पण उतरेल त्यात. या मसाल्याला छान तेल सुटलंय. आता आपण आपलं चिकन घालून घेऊया याच्यावर. चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. या चिकनला पाणी वगैरे काहीच लावायचं नाहीये, नुसतं वाफेवर शिजवायचं आहे,
अच्छा, नुसतं हे वाफेवरती का?
फक्त वाफेवर शिजवायचं आहे.
अरे वा,
तर हा मसाला थोडासा, हो हो हो.
जो तुम्ही बनवून ठेवता मसाला तो थोडासा
आणि हे चिकन परततानाच आहे ना, बारीक चिरलेली कोथिंबीर यातच घालून घ्यायची, म्हणजे त्या कोथिंबीरीचा स्वाद सगळा या चिकनमध्ये उतरतो. आणि आपण झाकण घालून आहे ना त्याच्यावर पाणी ठेवणार आहोत. चिकन शिजतं चांगलं आणि करपत नाही खाली. पंधरा मिनिटात आपलं सुकं चिकन रेडी.
आता ताई आपण मटणाचं काय बनवणार, रस्सा की फ्राय?
मटण रस्साच करूया. द मराठा किचनचं स्पेशल मटण आहे हे.
आता मराठा किचनचं मटण बनवायला मला शिकव ना जरा, मला तू इन्स्ट्रक्शन दे काय काय करायचंय ते.
हा हा हो हो हो.
आधी चांगला.
कांदा छान मऊ परतून घ्यायचा.
ताई, ताई कांदा शिजला, आता काय टाकायचंय?
हा आले आले. आता आपले मसाले, हळद, तिखट मसाला, एक चमचा तिखट मसाला.
हळद. ये सीक्रेट मसाला है the Maratha kitchen का.
त्याच्यात मटणामध्ये आपण एक वेगळा मसाला घालणार आहोत.
हा स्पेशल मटन मसाला हा द मराठा किचनचा.
हां हां येस. टोमॅटोची ग्रेव्ही. टोमॅटोच्या ग्रेव्हीमध्ये मिरची आणि कोथिंबीर, आलं सगळं मिक्स करून टाकलं आहे आपण.
तेलात परतून घ्यायचं आहे चांगलं.
आणि याच्यात आपण आपला कांदा, सुकं खोबरं त्याचं वाटण घालणार आहोत. द मराठा किचनची स्पेशालिटी अशी आहे की आपण बल्क ऑर्डर जास्त करतोय.
हा अच्छा
सत्तर ऐंशी लोकांसाठी चिकन वडे, भाकरी, आंबोळी, व्हेजमध्ये वा भरली वांगी, आपले जे पारंपरिक पदार्थ आहेत ते आपण हां बल्क ऑर्डर त्याच्या घेतोय.
अच्छा, असे बल्क ऑर्डर घेतो,
पंचवीसपासून ते अगदी शंभर लोकांपर्यंत आपण व्हेज नॉनव्हेज जेवण देतोय लोकांना आणि लोकांना आवडतंय पण ते
ऑर्डर घेतो. अरे वा, अरे वा, क्या बात आहे. या मंडळी द मराठा किचनचं मटण खायला वाट कसली बघता, या लवकर.
मटण खायला. आता ह्याच्यात आपण गरम पाणी घालायचंय.
ओके.
कोणाला आवडत असेल तर ह्याच्यात बटाटा पण घालू शकता. हां हां, मग एक बटाटा घालायचा आहे का त्यात थोडासा?
अच्छा, आम्ही आहोत ना बटाटा लवर. तू टाकत असशील तर टाकू शकतेस.
टाकूया.
त्या ताईने स्वतःहूनच सांगितलं बटाटा टाकूया का आपण यामध्ये, तर म्हटलं नेकीवर पुसपुस टाक ना बटाटा.
रंजिताला आवडतो म्हणजे बटाटा घालायलाच पाहिजे.
हा हा,
आणि हा बटाटा सालीसकट घालायचा.
त्याला अजून जास्त चव येते, बरोबर?
हां हो हो
अच्छा ताई, आपलं मटण शिजतंय, एका बाजूला चिकन शिजतंय, मग तोपर्यंत आपण काय करायचं?
हो हो हो. आपण सोलकढी करूया.
सोलकढी.
हम्म.
ताईच्या हातची सोलकढी बनवायची आहे आता, आणि मी शिकणार आहे ती सोलकढी, तू मला शिकवणार आहेस, बरोबर?
हो हो हो, नक्की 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 शिकवते.
चला तर आता मंडळी आपण सोलकढी बघूया.
ओलं खोबरं, मिरची वाटून घ्यायचं आहे आपल्याला. आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट घालून एकदा वाटून घेऊया आपण. त्यात थोडंसं जिरं पावडर पण आहे. नारळाचं घट्ट दूध का काढून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा नारळ वाटून घ्यायचं आहे.
अच्छा,
नारळाचं दूध काढून आपलं रेडी आहे. त्याच्यामध्ये आपण आता कोकम आगळ घालूया.
हा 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 क्या बात आहे. आणि मीठ
थोडंसं चवीपुरता मीठ घालायचं आहे आणि कोणाला आवडत असेल तर साखरसुद्धा घालू शकता आणि थोडीशी कोथिंबीर.
झाली सोलकढी तयार.
सोलकढी आपली तयार आहे.
The Maratha किचनची चिकन थाळी, मटण थाळी म्हणा किंवा सोलकढी म्हणा, आज मी सगळंच टेस्ट करणार आहे. मटण मसाला रस्सा, ओ हो,
चिकन मसाला,
the Maratha किचनचं अस्सल चिकन रस्सा, ओ हो हो हो, क्या बात आहे.
कोंबडी वडे, सोलकढी,
आणि सोलकढी. तुम्हाला देखील मंडळी अस्सल घरगुती पारंपरिक पद्धतीचं जेवण जेवायची इच्छा आहे ना, मग या लवकर माझ्या बहिणीच्या किचनमध्ये, the Maratha किचनमध्ये या लवकर, आम्ही पण वाट बघतोय, या लवकर लवकर या.
the Maratha किचनमध्ये
चला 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 चला.
चिकन थाळी आणि हे मटण.
हा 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 क्या बात आहे.
आपल्याकडे चिकन थाळी आहे टू फिफ्टी रुपीज आणि मटण थाळी आहे थ्री फिफ्टी.
अच्छा, आणि टायमिंग काय असतो आपल्या हॉटेलचा?
हां, आपला टायमिंग आहे सकाळी अकरा ते दुपारी चार साडेचारपर्यंत आणि संध्याकाळी सहा ते दहा साडेदहा असणार आहे.
अच्छा, ओके ओके.
हो हो हो.
कधी बंद वगैरे असतं?
मंडे क्लोज्ड आहे आपलं.
अच्छा, मंडेला क्लोज आहे बरं का मंडळी, मंडेला फोन नाही करायचा.
हां.
हां, मंडेला फोन नाही करायचा.
आणि त्यातून जर तुम्ही फॅमिली येणार असाल तर प्री बुक केलं तर जास्त बरं पडेल, तुम्हाला वेटिंगवर थांबावं लागणार नाही.
ताई, आपल्या इकडचा ॲड्रेस काय आहे?
आपला ॲड्रेस आहे the Maratha kitchen, Ruturaj बंगल्याच्या समोर, मनीषा विद्यालयाच्या बाजूला, मनीषा नगर गेट नंबर एक, कळवा.
ओके, सो ॲड्रेस तुम्हाला कळालेला आहे. अच्छा, आपली ऑर्डर होम डिलिव्हरी पण असते का? स्विगी, झोमॅटो वगैरे असं काहीही?
लवकरात लवकर चालू करणार आहोत, पण आपलं मेन आहे की आपण बल्क ऑर्डर देतो क्वांटिटीमध्ये सत्तर ऐंशी शंभर लोकांपर्यंत आपण व्हेज नॉनव्हेज जेवण, मराठी पारंपरिक पदार्थ देतो, जसं वांग्याचं भरीत, भरलेली वांगी, काळ्या वाटाण्याची उसळ, चवळी बटाटा उसळ, चिकन वडे, चिकन भाकरी, आंबोळी आमची स्पेशालिटी आहे. असे बरेच मराठमोळे पदार्थ आमच्याकडे मिळतात.
तर मंडळी, तुम्हाला देखील मराठमोळ्या पदार्थांची चव घ्यायची आहे ना, मग या लवकर तर मराठा किचनमध्ये, जे आहे कळव्यामध्ये, माझ्या बहिणीचं आहे बरं का असं. तर आता माझ्या बहिणीच्या हातची चव मला चाखायची आहे, तीच चव आहे का ते बघायचं आहे, जी माझी काकी मला प्रेमाने बनवून द्यायची. आणि आज खरं तर आमच्या काकी आमच्यासोबत नाही आहेत, पण त्यांच्या भरपूर अशा आठवणी आहेत. दहा बारा दिवसाची माझी ट्रेनिंग होती, पण मी राहण्यासाठी इथे ठाण्यात होते म्हणजे काकींकडे. पण ती सकाळी मला कधीच विदाऊट ब्रेकफास्ट घराच्या बाहेरच नाही पडू द्यायची. म्हणजे मी सांगायचे, अगं तिकडे आहे ब्रेकफास्ट, मी तिथे जाऊन करेन. नाही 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 नाही, चपाती खाल्ल्याशिवाय घराच्या बाहेर नाही निघायचं, चपाती खाऊन जा, थोडीशी तरी का होईना खाऊनच जा. म्हणजे ते तिचं रोजचं रुटीन होता की मला नाश्ता दिल्याशिवाय घराच्या बाहेर पाठवणारच नाही अजिबात, काही झालं तरी असं.
होय होय.
आणि ती चव आजही जिभेवरती अशी रेंगाळते आणि खूप छान वाटते आज.
खरं सांगायचं तर आमची आई अन्नपूर्णाच होती आणि तिच्या आशीर्वादाने किंवा तिचे काही आमच्यात गुण उतरलेत माझ्यात, म्हणूनच हे सगळं माझ्याकडनं होतंय किंवा ती करून घेते आमच्याकडनं.
आणि भरभरून आशीर्वाद हो करून घेते. काकी बघत असतील कुठेतरी,
तिला लोकांना खायला घालायला चांगलं फार आवडायचं.
फार आवडायचं. आणि आमच्या काकी नक्कीच बघत असतील मला
हो हो, खरंच बघत असेल आणि खुश असेल ती.
आणि खूपच खुश असतील.
तर thank you so much. ही आहे मटण थाळी, यामध्ये आहे मटणाचा रस्सा, कोंबडी वडे, सोलकढी, राईस. अगदी तीच टेस्ट आहे, एक नंबर.
आवडलं ना तुला?
उम्मा, बहिणीच्या हाताने पप्पी घेऊ शकते.
<laughs> Thank you thank you.
खूप छान बनवलं. आणि जी वड्याची जी टेस्ट आहे ना ती पण छान आहे. म्हणजे असं नुसता वडा खायची इच्छा होईल, इतकी चविष्ट लागतात हे वडे.
आणि वड्याचं पीठ सुद्धा आम्ही स्वतः तयार करतो.
अच्छा, मस्त रस्सा आहे चिकनचा. हम्म, अप्रतिम. म्हणजे असं आहे ना, हा जो रस्सा आहे ना, असं एकदा खाल्ल्यावर परत थांबवतच नाही, तसं वाटतं की पुन्हा पुन्हा पित राहावा. हम्म, हम्म, हम्म.
Thank you.
कसं आहे जेवण? माझ्या बहिणीने बनवलंय.
<laughs> सुंदर आहे.
छान आहे ना?
हो,
अगदी तीच चव आहे ना जे माझ्या काकी बनवायच्या, तीच टेस्ट आहे की नाही?
अगदी अगदी.
हा, बघितलं. आता तुम्ही म्हणा काय रंजिता, तुझ्या बहिणीचंच हॉटेल आहे, मग तू तर छान बोलणारच ना. पण मी आता असं बोलेन, एकदा येऊन तर खा, मग कळेल. मटण इतकं छान शिजलंय ना, हे बघा. मटण सगळ्यात महत्त्वाचं आहे की त्याने चांगलं शिजलेलं असायला पाहिजे. इतकं छान शिजले हे बघा, मस्त शिजले मटण, अगदी एकदम असं सॉफ्ट, बोनपासून पटकन असं वेगळं झालं पाहिजे मटण, तेव्हा ते चवीला अजून छान लागतं. हम्म, हम्म, हम्म.
आवडलं ना?
ताई जेवू ना तू पण थोडंसं.
नाही नाही नाही, तू जेवून घे, मी नंतर जेवते आरामात.
आरामात कधी जेवणार? झाली आता वेळ आरामात जेवायची.
<laughs> नाही नाही, तू जेवून घे, जेवून घे आणि हां हां आणते आणते.
मला एक प्लेट दे ना, मला थोडासा राईस खायचा आहे. हां, खूप इच्छा होती खूप दिवसांपासून का मस्त चिकनचा रस्सा आणि भात खाल्ला पाहिजे.
ओके. माझ्या नानीला दहा वाजता इडली चटणी द्यायची.
हम्म. तुम्हाला अजून एक सांगायचं आहे की माझ्या बहिणीने तिच्या हिमतीवरती आज हे हॉटेल सुरू केलेलं आहे. तिला सपोर्ट करणारा कोणी नाही आहे, त्याच्यामुळे मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी तिला सपोर्ट केला पाहिजे.
जेव्हा त्याच्यामध्ये अशी सोलकढी पी.
तिच्या पदरामध्ये पण एक मुलगी आहे जिचं सगळंच तिला करायचं आहे. आज मला पाठिंबा देण्यासाठी माझा नवरा आहे सोबत, त्यामुळे मी अगदी हसत खेळत सगळीकडे जाऊ शकते, सगळी कामं करू शकते.
मला येत नाही ना, बघ कशी येते ते. तुला येते? तू विसरून जातेस हे सगळं बोलणं.
माझ्या मुलीला मी आरामात माझ्या फॅमिलीच्या विश्वासावरती घरी ठेवू शकते आणि माझी कामं करू शकते. पण आज तिला तिच्या एकटीच्या पायावरती सगळं करायचं आहे. आमचे भाऊजी आज नाही आहेत जगामध्ये. त्यांनी पाहिलेलं स्वप्न आज नक्कीच ताईच्या स्वरूपामध्ये ते पूर्ण करणार आहे ताई. फक्त आता तुमच्या पाठिंब्याची गरज आहे. तुम्ही सगळ्यांनी भरभरून पाठिंबा द्यायचा आहे या गोष्टीसाठी.
रंजिता, काय हवंय तुला?
हम्म. मला आता काहीच नको आहे. एक मिनटं फक्त तू इथे ये. ये प्याला ताई के नाम. <laughs>
तुझे खरंच खूप खूप आभार आहेत आणि धन्यवाद. तू खरंच इतक्या
ब्रह्मानंदी लागली टाळी.
खूप धन्यवाद आमच्या सगळ्या मराठा किचनच्या टीमकडून. वेळात वेळ काढून आली आहेस इतक्या लांबून. डबे आणि अशाच ऑर्डर द्यायची, कोणाचं काय कार्यक्रम असतील, वाढदिवस, हळदीचं जेवण.
तेव्हा आमचे भाऊजी पण होते मदतीला.
हो हो हो.
खरंच ते तर खूप उत्साही आहे, म्हणजे असे खुश असायचे नाही, हौशी, खूप हौशी, खूप हौशी, खूप हौशी.
हौशी हौशी माणूस एकदम.
आणि ताई सोलकढी एक number, Fresh solkadhi तुम्हाला इथे बनवून मिळणार आहे, फ्रेश सोलकढी.
Thank you.
तर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करायचं आहे, कारण हे दुसरं कोणतं हॉटेल नसून हे माझ्या बहिणीचं हॉटेल आहे, म्हणजे माझंच आहे असं समजून तुम्हाला इथे हक्काने यायचं आहे. फक्त एवढंच की हॉटेलची नुकताच सुरुवात झालेली आहे, त्याच्यामुळे कृपया करून फोन करा जरा जास्त ऑर्डर असेल तर असं.
फोन करा म्हणजे तुम्हाला वेटिंगवर थांबायला नको. बाकी तुम तुम्हाला त्रास नको म्हणून सांगते की फोन करा, आम्हाला कळवा आधी.
आणि ती ऑलरेडी खूप टेन्शनमध्ये आली होती. मिश्रा काही टेन्शन नको घेऊ, आपले व्ह्युअर्स खूप चांगले आहेत आणि मला ते त्यांच्या कुटुंबासारखं समजतात. त्यांनी आजपर्यंत मला कधी कोणी बाहेर भेटला ना तर असं मला वाटतच नाही की हे अनोळखी आहेत, किंवा त्यांना असं वाटत नाही की मी अनोळखी आहे. ते अगदी असे प्रेमाने हाक मारतात, रंजिता कशी आहेस, ताई कशी आहेस, म्हणजे कोणी मुलीप्रमाणे बहिणीप्रमाणे ताई माई असे हाक मारतात. ते ऐकून मला खूप छान वाटतं. तर
तुमच्या आशीर्वादांची खरंच गरज आहे आम्हाला आणि सगळ्यांनाच.
सगळ्यांनाच इथे याच्या आधी तुम्हाला कॉल करायचा आहे, त्यासाठी नंबर सांग ताई.
आपला नंबर आहे seven five zero six five zero zero eight two zero
पुन्हा लक्षात घ्या, seven five zero six five zero zero eight two zero या क्रमांकावरती कॉल करा आणि तुमची थाळी बुक करा आणि या मस्त सगळे मंडळी कुटुंबासोबत, फ्रेंडसोबत, आणि नक्की यायचं आहे बरं का रंजिताच्या बहिणीच्या किचनमध्ये.
two zero.
मग पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओसोबत. टिल then हसत राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा, खात राहा, पित राहा, मजा करत राहा. चला बाय मंडळी.